नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर गुरुवारी आहे गुरुपुष्यामृत योग. तर त्या दिवशी मग आपण भगवान विष्णूच्या किंवा माता लक्ष्मीची आपण सेवा करतो, उपाय करतो. त्यापैकीच हा पण एक उपाय आहे की हे गोकर्णीचं फूल आहे. हे फूल जर तुम्हाला कुठे दिसले तर ते फूल मग एक घरी घेऊन या. तर त्याचा काय उपाय करायचा आहे आणि मग कशासाठी उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुरुपुष्यामृत योग आहे गुरुवारी. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हणतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा असे म्हटले जाते. तर या नक्षत्रामध्ये कोणतेही कार्य केलेले मग शुभ असते. तर हा जो उपाय आहे तर हा या दिवशी मग देवी लक्ष्मीची प्राप्ती व्हावी म्हणून आपण आपल्या जीवनात सुख समृद्धी निर्माण व्हावी म्हणून आपण मग आजच्या दिवशी बऱ्याच सेवा उपाय करतो. तर मग कोणतेही कार्य सफल होते आणि मग धनप्राप्ती होते. आज आपण जे आपण काही सेवा करतो, जे पण काय उपाय करतो त्या आपण त्याचा फळ आपल्याला नक्की मिळतं. तर गुरुपुष्य योगात म्हणजेच की आजच्या दिवशी सोने, चांदी किंवा हिऱ्यांची खरेदी करणे किंवा देवघरात ठेवणे याला पण खूप महत्त्व आहे. आणि गुरुपुष्य योगामध्ये आपण जर एखादा व्यवसाय करत असाल तर त्यामध्ये पण आपण गुंतवणूक केली किंवा त्या दिवशी पण आपण आपला व्यवसाय वाढवला किंवा जर आपले पैसे अडकले असतील तर ते परत मिळवण्याच्या योजनेवर मग आपण काही उपाय करू शकतो. तर त्याचप्रमाणे हा जो उपाय आहे तर हा उपाय कसा करायचा आहे आणि मग गुरुपुष्यामृत योग म्हणजेच की आजच्या दिवशी आपल्याला गाईला गुळ खोबरं खाऊ घालणे किंवा हे पण शुभ मानले जाते. तसेच मग आजच्या दिवशी गाईला जर गुळ खोबरे किंवा एक चपाती वगैरे दिली तर आपल्याला सगळ्या देवांचा आशीर्वाद लाभतो. त्यामुळं मग ज्या पण काय अडचणी येणार असतील, आर्थिक अडचणी म्हणा किंवा अजून काही अडचणी, त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा जो आहे गोकर्णीचा उपाय, तर तो उपाय मग आपल्याला कसा करायचा आहे? तर मग सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आता आपल्याला मग माता लक्ष्मीची फोटो असेल किंवा भगवान विष्णूंचा जरी फोटो असेल आपल्याकडे तर तो फोटो पुसून आणि स्वच्छ मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे आणि आपल्याला आजच्या दिवशी कुलदेवतेची पण पूजा करायची आहे. आणि त्यानंतर एक पूजा मांडायची आहे, चौरंग किंवा पाट घेऊन पूजा मांडायची आहे. आणि मग हे फूल निळ्या रंगाचं जरी भेटलं तुम्हाला तरी हरकत नाही, नाही भेटलं तरी मग पांढऱ्या रंगाचं हे फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. किंवा तुमच्याच घरी जर हे झाड असेल तरी मग त्या झाडाचं हे फूल आपल्याला एक तोडायचं आहे. जर तुमच्याकडे जर हे फूल नसेल किंवा हे झाड जरी नसेल तर ह्या झाडाचं म्हणजे हे झाड आजच्या दिवशी आपल्या घरी लावल्यामुळे की आपल्या घरात प्रगती होते आणि आर्थिक समृद्धी वाढ होते किंवा आपल्या घरात सकारात्मकता वातावरण राहते.
त्यामुळे मग एकतर निळसर रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे फूल मग आपण आपल्या घरी आजच्या दिवशी आवर्जून मग ह्या फुलाचे झाड लावावे. यामुळे काय होईल की अडचणी वगैरे येत नाही, किती कठीण इच्छा वगैरे असेल ते पूर्ण होते. यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, मग भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे मग आपल्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. त्यामुळे आजच्या दिवशी ह्या फुलाचे झाड मग आवर्जून तुम्ही घरी आणून लावू शकता. मग काय करायचं आहे, आपण पूजा मांडली त्यावेळेस मग एक दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही कणकेचा दिवा लावू शकता किंवा मग मातीचा दिवा लावू शकता, म्हणजेच की पंती. तसं तर मग कणकेचा दिवा लावला तर त्याचं लवकर फळ मिळतं आणि तो सगळ्यात प्रभावी असतो असे म्हटले जाते. त्यामुळे तुम्ही कणकेचाच दिवा लावायचा आहे आणि मग त्यामध्ये 2 फूल असलेल्या लवंग टाकायचे आहेत. आता दिवा लावायचा, तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर तुम्ही जे फूल आणलं आहे तर एक लाल रंगाचं छोटंसं वस्त्र घ्यायचं आहे आणि ते मग तुम्हाला माता लक्ष्मीच्या पुढे ठेवायचं आहे. आणि एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि मग त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा व्हायच्या आहेत. आणि मग त्यावरती मग तुम्ही निळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचं जरी फूल आणलं असेल तर ते फूल मग ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे 11 वेळा. आता तुम्हाला महालक्ष्मी अष्टक म्हणता येत नसेल तर तुम्ही मग मोबाईलवर पण लावू शकता. आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल, आता घरात पैशाची अडचण निर्माण होत असेल किंवा मुलाची प्रगती होण्यासाठी म्हणा किंवा नोकरीत प्रगती होण्यासाठी जी पण काही इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना सांगायची आहे. आणि त्यानंतर मग ते फूल लाल वस्त्रावरती ठेवायचं आहे आणि मग त्याची एक पोटली बनवल्यासारखी बनवायची आहे. आणि मग थोड्या वेळाने ती पोटली मग तुम्ही तुमच्या घरातील जिथे पैसे वगैरे ठेवता किंवा मग तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुमच्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये पण तुम्ही त्या फुलाची पोटली बनवून ठेवू शकता. तरी मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग पुरुषांनी हा उपाय केला तरी हरकत नाही. पण जर तुम्हाला सुतक वगैरे असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्याला नंतर मग भगवान विष्णूंची पण सेवा करायची आहे. तर मग भगवान विष्णूंची सेवा करणे खूप गरजेचं आहे. म्हणून मग आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा 108 वेळा जप करायचा आहे. आता तुम्हाला जर जप करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावला तरी हरकत नाही. तरी मग त्यानंतर मग विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आपल्याला. आणि मग तुळशी मातेला मग आजच्या दिवशी आता जोपर्यंत कार्तिक महिना संपत नाही तोपर्यंत आपण संध्याकाळचा दररोज एक दिवा लावणारच आहोत.
त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी पण आपल्याला सकाळी एक आणि संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवा लावणार आहोत तुळशी मातेला तर तो दिवा आपल्याला मग तुपाचा लावायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला फूल असलेल्या 2 लवंग टाकायचे आहेत. म्हणजेच की यामुळे काय होतं, लवंग माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि मग नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, त्यामुळे मग आपल्याला 2 लवंग त्यात टाकायचे आहे. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग आपण ज्यावेळेस सकाळी लवकर उठू त्यावेळेस मग आपल्याला ज्यावेळेस आंघोळ करणार असेल त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तर गंगाजल कशामुळे टाकायचं आहे की आपल्याला आजच्या दिवशी तीर्थच ठिकाणी स्नान करणे खूप महत्त्वाचे आहे. आता आपल्याला तरी तीर्थ ठिकाणी स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे मग आपल्याला गंगाजल असेल तर 2 थेंब प्रत्येक व्यक्तीच्या पाण्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकून स्नान करायचे आहे किंवा मग थोडीशी हळद टाकायची आहे. जर तुमच्या घरातील एखादी व्यक्ती नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल तर त्या व्यक्तीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मधाचे टाकायचे आहेत. यामुळे काय होईल की त्या व्यक्तीला नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये प्रगती होण्यास मदत होते. तर हे जे उपाय आहे तर हे उपाय केल्यामुळे असा दिवस प्रत्येक दिवशी म्हणजे की प्रत्येक गुरुवारी येत नाही, त्यामुळे मग हे जे उपाय आहेत तर हे उपाय मग आवर्जून करा. ज्यांच्या घरी अडचणी वगैरे असतील त्यांनी जर हे उपाय केले तर त्या अडचणी दूर होतात आणि कितीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते आणि आपल्या आयुष्याचं मग सोनं होतं. त्यामुळे मग आजचा दिवस हा चुकवू नका, त्यामुळे हे उपाय तुम्ही आवर्जून करा. त्याचप्रमाणे मग जोपर्यंत कार्तिक महिना संपत नाही तोपर्यंत आपल्याला तुळशी मातेपुढं गोपदमची रांगोळी काढायची आहे. आणि मग आजच्या दिवशी आवर्जून गोमातेला गूळ आणि मग एक चपाती वगैरे तुम्ही खायला देऊ शकता किंवा मग 3 केळी पण तुम्ही खायला दिलीत गोमातेला तरी हरकत नाही. म्हणजेच की काय होतं, सगळ्या देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो आणि त्यामुळे मग आपल्या घरात कोणतीच इडापिडा किंवा आजारपण वगैरे राहत नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.